Kolhapur शहरात पाणी गळती पाचवीलाच पुजली आहे. जमिनीखालून गेलेल्या पाईपलाईनची गळती महापालिकेच्या यंत्रणेला सापडत नाही. मात्र एअर वॉलमधून डोळ्याला दिसणारी गळती सुद्धा काढण्याची तसदी पाणीपुरवठा विभाग घेत नसल्याचं दिसून येत आहे. महावीर गार्डन ते कसबा बावडा न्यायालयापर्यंत असलेल्या एअर वॉलला ठिकठिकाणी गळती लागली आहे. त्यातून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. महापालिकेनं ही पाणी गळती काढावी अशी मागणी होतीये.
Kolhapur शहराला मुबलक आणि शुद्ध पाणी पुरवठा होण्यासाठी थेट पाईपलाईन योजना सुरू झाली आहे. तरीही शहरातील अनेक भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होतोय. अनेक ठिकाणी वितरण नलिकांना गळती लागल्यामुळं शहरात ठिकठिकाणी पाणी टंचाई जाणवते. महापालिका यंत्रणेला जमिनीखालून गेलेल्या पाईपलाईनची गळती सापडत नाही, त्यामुळं दररोज लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जातंय. हे चित्र एकीकडं असलं तरी दुसरीकडं पाणीपुरवठा विभागानं रस्त्याच्या कडेला बसवलेल्या आणि 5 ते 7 फूट उंच असलेल्या एअरवॉलमधूनही दररोज हजारो लिटर पाणी वाया जातंय. महावीर कॉलेज ते कसबा बावड्यातील न्यायालयापर्यंत 3 एअर वॉल्व आहेत. त्यापैकी 2 वॉल्वमधून पाण्याची गळती सुरू आहे. गळतीचं पाणी डांबरी रस्त्यावरून वाहत असल्यानं रस्ताही खराब होऊ लागलाय. शिवाय वाहनं घसरण्याचे प्रकारही घडत आहेत. त्यामुळं पाणी पुरवठा विभागानं ही गळती काढावी अशी मागणी होतीये.